आता जुलै महिना संपून लवकरच ऑगस्ट महिना सुरू होईल. ऑगस्टपासून डिसेंबरपर्यंत ट्रेकिंगसाठी, फिरण्यासाठी पर्यटक हे नक्कीच उत्सुक असतात. त्यामुळे ऑगस्टमध्ये मस्त विकेंडला फिरायला जाण्यासाठी तुम्ही महाराष्ट्रातील विविध ठिकाणी फिरायला किंवा ट्रेकिंगला जाऊ शकता. मस्त शुक्रवार, शनिवार, रविवार तुम्ही अनेक ठिकाणांना भेट देऊ शकता. महाराष्ट्रात असे अनेक स्पॉट आहे जिथे तुम्ही कॅम्पिंगपासून रिव्हर राफ्टिंग करू शकता. तुम्हाला जर का मस्तपैकी वॉटर स्पोर्ट एन्जॉय करायचे असतील तर तुम्ही कोलाड येथे येऊ शकता. फक्त वॉटर स्पोर्ट नाही तर या ठिकाणी पाहण्यासारख्या आणि फिरण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. कोलाड हे गाव रिव्हर राफ्टिंगसाठी प्रचंड लोकप्रिय आहे. सोबतच याला महाराष्ट्राचे ऋषिकेश असेही म्हटले जाते. तुम्ही विकेंडला किंवा सुट्टी काढून येथे फिरायला येऊ शकता. हा परिसर अत्यंत देखणा आहे. आपल्या पार्टनरला तुम्ही नक्कीच घेऊन येऊ शकता. सोबतच फॅमिली ट्रिप किंवा मित्रमैत्रिणींनाही घेऊन येऊ शकता. पावसाळ्यात कोलाडमध्ये भरपूर पाऊस पडतो. हिवाळ्यात येथील हवामान थंड असते व अनेकदा सकाळी धुके पडते. उन्हाळ्यात हवामान उष्ण असते. मुंबईपासून एकशे दहा किलोमीटर अंतरावर कोलाड हे गाव आहे. रायगड जिल्ह्यातील हे गाव सर्वात लोकप्रिय असून पर्यटक येथे वेड्यासारखी गर्दी करतात. याला बऱ्याचदा महाराष्ट्राचे ऋषिकेश असेही देखील म्हणतात. या गावानजीक असलेल्या सुंदर दऱ्या, धुक्याने भरलेल्या टेकड्या आणि घनदाट जंगल पाहायला मिळतील. पावसाळ्यातही येथे लोक गर्दी करतात. हे गाव कुंडलिका नदीच्या काठी वसले आहे. येथे रिव्हर राफ्टिंगसाठी हजारो पर्यटक येतात. येथे जवळच भिरा धरण देखील आहे. सोबतच सुतारवाडी तलावाजवळ कॅम्पिंग आणि पक्षी निरीक्षणाचा आनंद घेऊ शकता. येथे white water rafting, boating to hiking, camping, nature walk आणि ट्रेकिंग यासारख्या ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटींचा समावेश आहे. सह्याद्रीच्या टेकड्यांमधून वाहणारी आणि भिरा नावाच्या छोट्या गावातून उगम पावणारी कुंडलिका नदी राफ्टिंगसाठी लोकप्रिय आहे. येथे जवळच ताम्हिणी धबधबा आहे. या धबधब्याजवळील कानसाई फॉल्स देखील लोकप्रिय आहे. मुरुडपासून सुमारे सत्तावीस किलोमीटर अंतरावर जंजिरा टेकड्यांमध्ये वसलेल्या कुडाळ लेणी इथे आहेत. समुद्रसपाटीपासून दोनशे मीटर उंचीवर या लेण्यात आहेत. सोबतच तेथे जवळच कोलाड संग्रहालय आहे.